मिशन 48 शिवसंकल्प अभियानाला सुरुवात. 48 पैकी 45 जागा निवडून आणू मुख्यमंत्री. कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदे यांचा एल्गार. शिवसंकल्प अभियानास सुरुवात. आगामी लोकसभेच्या निवडणुकीत 48 पैकी 45 जागा निवडून आणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचा संकल्प आजपासून शिवसंपर्क अभियानातून सुरू करत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजगुरुनगर येथे केले. मिशन 48 शिवसंकल्प अभियान सुरुवात व कार्यकर्ता मेळावा पुणे जिल्ह्यातील खेड राजगुरुनगर इथे झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. या मेळाव्याला महिलांची संख्या मोठी होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नारळ फोडून मिशन 48 शिवसंकल्प अभियानाची सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवसेना आणि पक्षाचे चिन्ह वाचवण्याबरोबरच शिवसैनिकांचे सुरू झालेले खच्चीकरण थांबवण्यासाठी हे धाडस केलंय. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मुख्यमंत्री पदाचा वापर, सत्तेचा वापर झाला पाहिजे. प्रत्येक नागरिकांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न झाला पाहिजे अशी भावना आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात खेड तालुक्यात शनिवारी भव्य शिवसंकल्प कार्यकर्ता मेळावा आयोजित करून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा आयोजित करून शिवसैनिकांच्या वतीने शिरूर लोकसभेवर आपलाच दावा असल्याचं स्पष्ट केल्याची चर्चा रंगू लागली आहे.
केल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं, त्याचा शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल, मेट्रोची उद्घाटन होत आहे. त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले कामं आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत, दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केला आहे, आज राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर 1चं राज्य आहे. GDPचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठा आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे आणि तेच आम्ही कामं घेऊन लोकांचं शासन आपल्या दारी. आज लोकाभिमुख कार्यक्रम 2 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा बेनिफिट झाला आहे. त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक मोठा चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना मोठी साथ मिळणार आहे.
हा चमत्कार सर की तुम्ही सगळे कमळाच्या चिन्हावर लढले तर होणार आहे अशी टीका विरोधकांकडनं होते.
अरे असं ते विरोधकांकडे काय कामधंदा आहे? विरोधकांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी? आज सगळे प्रकल्प 2.5 वर्षात बंद करून ठेवले होते, सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करतायत. त्यामुळे त्यांच्या आरोपाकडे आम्ही बिलकुल उत्तर लक्ष देत नाही. आम्ही मिशन 48 संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने विरोधी पक्ष आहे कुठे?
तुम्ही धनुष्यबाणावरतीच
अरे विरोधी धनुष्यबाणावरच निवडणूक लढणार आणि विरोधी पक्ष आहे कुठे?
भारतीय जनता पक्ष त्यांच्या चिन्हावर, आम्ही आमच्या चिन्हावर निवडणुका ह्या लढणार आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्या चिन्हावर निवडणूक, पण महायुती मजबूतीने हे निवडणूक लढवणार. कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा महाराष्ट्रातून किती जागा जिंकायच्या महायुतीला हा संकल्प घेऊन, हे टार्गेट घेऊन आम्ही शिवसंकल्प सुरू केलेला आहे.
राष्ट्रवादीने शिरूरच्या जागेवर
आणि त्याचबरोबर पुढच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या, तिन्ही पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या त्याही होणार आहेत.
घटक पक्ष कुठल्याच प्रकारे घटक पक्ष कालच्या बैठकीमध्ये घटक पक्ष काही नाराज आहे?
नाही, काही कोणी नाराज नाही, सर्व आमच्या बरोबर आहेत, आमच्या सोबत आहेत. अरे, हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक जो काय फंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाहीत. आणि बुडत्या बोटीत कोण जाईल, त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो.
यात्रा की शुरुआत लोकसभा से ही क्यों? कुछ कारण?
नहीं, ऐसे कुछ भी कारण नहीं है. या छत्रपति शिवाजी महाराज के पद स्पर्श से पावन हुई भूमि है और मैंने मेरे भाषण में बोला भी है कि यहाँ से हम शुरुआत की है और आगे पूरे महाराष्ट्र में ये शिवसंकल्प.
महानंद अमोलला देणार असं चर्चा आहे, तसा ठराव झालाय. राज ठाकरेंनी पण त्यावरती टीका केली.
नाही, महानंदाच्या बाबतीमध्ये शासन स्तरावर बैठका सुरू आहेत. पहिलं तर ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महानंदाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमातून कुठल्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय न करता आपण सरकार निर्णय घेणार आहे.
22
आताचं सरकार म्हणजे सहकारी चळवळ नसून सहारा चळवळ आहे.
मंदिरामध्ये असं म्हटलंय. 22 जानेवारीला उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये नाशिकमध्ये पूजा करणार असं त्यांनी म्हटलंय.
का ते अयोध्येला का जात नाही?
कारण त्यांना आमंत्रण नाही आणि त्यामुळे एका अर्थाने एक प्रतिवाद त्या
नाही, पहिली गोष्ट तर लाखो करोडो राम भक्तांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. बाळासाहेबांचंही आमच्या स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, अशी टिंगल करत होते, पण मोदीजींनी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि 22 जानेवारीला त्याचं लोकार्पण होत आहे. हा आनंदोत्सव आहे. हा संपूर्ण देशभरामध्ये एक राम मंदिराचा, रामलल्लाचा एक उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. परंतु जे नेहमी या उत्सवाच्या आणि विकासाच्या आड येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?
राज ठाकरेंनी टीका केली आहे. हे जे सरकार चालू आहे ते सहकार चळवळ नसून कुठेतरी सहारा चळवळ आहे. राज ठाकरेंनी टीका केली आहे.
10 तारखेला
काउंटडाऊन सुरू झालंय 10 तारखेला.
10.
साहेब, कांदा निर्यात.